नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तर आता जी राणी असते तिचं लग्न दुसऱ्या मुलासोबत ठरलेलं असतं आणि आता तिचं लग्न त्या मुलासोबत ठरलेलं असतं, तर तिची सुपारी पण होते आणि तिची आता हळद असते आणि लग्नाची तारीख पण धरतात. हळद असल्यामुळं आता ती जी राणी आहे तिच्या पैशाने ती तिच्या बाबांसाठीच म्हणजे त्या बुवांसाठी ती ड्रेस आणते. म्हणते की धरा हा ड्रेस आणला आहे मी तुमच्यासाठी, तुम्हाला कसा दिसतोय बघू बरं आपण. आणि ती त्यांच्या अंगाला लावून बघते आणि म्हणते की खूप भारी दिसतंय, तुम्हाला झकास दिसताय हा तुम्ही, असं म्हणते. तर आता राणीची हळद असते आणि राणीची हळदीमुळे सगळेजण तिथं तयार झालेले असतात आणि राणीची हळद चालू असते. तर आता म्हणतात की नवरीची उष्टी हळद नवरदेवाला लावा असं ते बोलत असतात. तर आता जो इंग्रजीत असतो त्याला इकडं खूप ड्रेस येतो आणि तो त्याच्या बाबाला म्हणत असतो की काय आबा, तुम्ही त्या एका फुकट त्या मुलीमुळं मला तुम्ही त्रास देताय. अहो त्या मुलीचं लग्न हो, नेमकं तुमच्या मनात चालू काय आहे, तुम्ही का असं वागताय, तुमच्या मनातलं काय आहे ते सांगा मला नेमकं. त्या मुलीमुळं तुम्ही मला एवढं त्रास एवढं सहन करायला सांगतायत आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे नेमकं, तिच्या लग्नात मी जावं आणि काय करावं, तुम्हाला काय वाटतंय, असं ते म्हणत असतात. तर आता तो त्या आबांवरती खूप चिडलेला असतो. तर आता जो इंग्रजीत आहे तो ड्रेसमुळं खूप दारू पितो आणि दारू पिऊन त्या राणीच्या हळदीत जातो आणि तिथे राडा करतो. आता हळदीत गेल्यानंतर आता तो मोठ्या मोठ्या ओरडतो, थांबा, नवरदेवाला हळद नाही लावायचे, आता फक्त हळद त्या राणीला आणि मलाच लागणार. तर आता तिथे जी त्याची इंग्रजीतची आई पण असते. तर आता जी हळद असते ते हळद घेतो तो आणि राणीची उष्टी हळद स्वतःला लावतो आणि राणीला लावतो. तर आता सगळेजण म्हणतात की बघा राणीची उष्टी हळद इंग्रजीत सरांना लागली आहे. तर आता इंग्रजीतला त्या राणीची उष्टी हळद लागलेली असते. तर आता लगेच राणी म्हणते की माझी उष्टी हळद तुम्हाला, आणि तो म्हणतो की इंग्रजीत म्हणतो की राणी फक्त माझी आहे. तो काही पण दारूच्या नशेमध्ये बोलत असतो आणि सगळेजण म्हणतात आता आता उष्टी हळद नवरदेवाला लागायला पाहिजे होती तर ती इंग्रजीत सरांना लागली, आता काय करायचं, असं ते बोलत असतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागते.